शाहूवाडी तालुक्यातील कडवे ते अंगणवाडी निनाई परळे बीट अंतर्गत बालक पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिल्पा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. लहान वयापासूनच मुलांच्या आरोग्याची काळजी घेण्याबरोबरच त्यांच्या बौद्धिकतेला योग्य चालना दिली तर त्यांचे संगोपन उत्तम होऊ शकते, असे प्रतिपादन उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिल्पा पाटील यांनी केले. यावेळी पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते अमरसिंह खोत, लोकनियुक्त सरपंच रुपाली खोत, प्रकल्प अधिकारी राहुल निपासे यांच्यासह परळे निनाई बीटमधील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि पालक उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.